दादा दुबळे, तुम्ही माझ्या टेबलवर?
तुमच्यानंतर मीच असणार आहे इथं.
आयला हा ना, आत्ता आला होय.
हो रे, का?
आयला साहेबांनी किती वेळा विचारलं.
साहेबांनी विचारलं?
तर काय सकाळपासून सारखं लावलंय, हाना आलं का, हाना आलं का?
काय सांगतोस काय?
काय रात्री सरप्राईज पण गेला ना साहेबांच्या.
नाही.
जावा नाही तर माझ्या ठ्यास मारत्या.
हो हो.
ए जावा ना.
हो, जा. साहेब, साहेब, साहेब.
हं? अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. आलात होय तुम्ही? नाही, मला वाटलं आज येताय की नाही. हं? अहो बसा ना साहेब.
नाही, नको साहेब.
अहो बसा, देशिंगकर बसा. अहो तुम्ही कामच इतकं मोठं केलं तर करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. बसा. महादेव, अरे महादेवा, ए माझ्या, अरे मूर्ख माणसा, इतका वेळ बेल वाजवतोय, कुठे उधळला होतास?
जी जी
अरे काय जीजी, तुला कशाला बोलावलंय?
काय काम आहे साहेब?
बघा आता हा मला विचारतोय काम काय. अरे इतका वेळ बेल वाजवतोय, कामाशिवाय वाजवतोयस का? अरे कन्सल्टिंग फर्म आहे ही, टाळ कुटायला हे काय भजनी मंडळ नव्हे. हम्म कॉमन सेन्स आहे ना, आहे का? अरे साहेबांनी बेल वाजवली की काम असणारच. हं? बेशिस्तपणा, उद्धटपणा नुसता वाढत चाललाय ऑफिसमध्ये. हं? आणि काय रे, काय ते बाहेर काय करत होतास? बसलास त्या देशिंगकरांबरोबर दात विसरत.
साहेब, मी देशिंगकर आहे.
हम्म.
I mean त्या पडगमकरांबरोबर. हं? अरे मॅनर्स नावाची काय चीज राहिली नाही ऑफिसमध्ये. साहेबाचा अगदी कचरा करून टाकला यांनी.
साहेब, म- मला माफ करा साहेब.
छे छे, अहो तुमच्याबद्दल माझी काय तक्रार नाही, पण या सर्वांना मी कामाला लावणार आहे काय? हा अरे लक्ष कुठं असतं तुझं? ऑफिसची काय अवस्था झाली दिसत नाही तुला? मॅनर्सलेस. हम्म आणि काय रे, काय हातात काय? तंबाखू खा, तंबाखू खा, पान खा, गुटखा खा आणि तोंड तंबाखू पसा पसा. हे पुन्हा हे असं चालणार नाही बरं का. जा, देशिंगकरांची फाईल घेऊन ये. अटेंड देशिंगकर. अशीच जर प्रगती झाली ना बेशिस्तपणाची, तर ऑफिसचा कचरा डेपो करतील ही मंडळी. कचरा डेपो काय? हम्म आणि हे पण हा कोट घे.
काय करायचंय?
काय करतोस? घालतो सांगतात. अरे डाग पडलेत ना त्याच्यावर. हा ड्राय क्लिनिंगला टाकून ये. अरे तुझ्यासारखाच पानप्रिय तंबाखूप्रिय भाऊबंदाचा पराक्रम आहे हा. हा. देशिंगकर, हे वाचा आणि सह्या करा याच्यावर.
मला वाटलंच होतं सर, पण माझ्या कृत्यासाठी हे कमीच आहे. तुम्हाला सांगू इच्छितो सर, मी मुद्दाम नाही केलं ते, जाणून बुजून झालं ते, अचानक अचानक घडलं सर.
अचानक? What rubbish. अहो अचानक काय होतं का? तुम्ही ते घडवलं, घडवून आणलं तुम्ही.
नाही नाही साहेब.
अहो तुम्ही घडवलं देशिंगकर, तुम्ही मुद्दाम घडवलं तुमच्या कर्मानं.
साहेब, मी निर्दोष आहे हो.
हम्म. निर्दोष? हा, अहो त्यात काय शंका आहे का?
साहेब, तो माझा उद्देश नव्हता.
अहो नसला तरी you can do it.
साहेब, मी साधा सुधा सभ्य माणूस आहे हो.
हो, अहो तीच तर तुमची स्पेशालिटी देशिंगकर.
साहेब,
हा.
म- मला एक संधी द्या साहेब, प्लीज.
अहो देशिंगकर, हीच सुवर्ण संधी. जावा, घडवा स्वतःला. देशिंगकर, आता इथले कामकाजाचे तुमचे फक्त सात दिवस. Then sky is the limit for you. Well done and go. आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. हा येस, हा बरोबर, हा मीच बोलतोय. हा देशिंगकरने आता सह्या केल्या पेपर्सवर. एक पाच सात दिवसांनी ते रुजू होतील. हां, मेन ब्रँचला. येस येस हां. अहो तुम्ही योग्य माणूस निवडला. साधा सरळ आहे, थोडासा बावळा, पण कामाला अति प्रामाणिक आहे, कर्तव्यदक्ष, हुशार. आता त्यांची बदली होते म्हणलं हे आमच्यासाठी एक हिताची बाब आहे. पण एनिवे ठीक आहे. हो. येस.